नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात माणगाव येथे 22 गुंठ्याचा NA plot विक्रीसाठी उपलब्ध आहे. चला तर जाणून घेऊया त्या प्लॉटची संपूर्ण माहिती. त्या अगोदर आमच्या यूट्यूब चॅनल शुभप्रॉपर्टी कोकण याला सबस्क्राईब करा.
त्यासोबत फेसबुक पेज व इंस्टाग्राम पेजची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पेजला फॉलो करा आणि कोकणातील नवनवीन प्लॉटची माहिती सर्वप्रथम मिळवा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात माणगाव येथे मुंबई गोवा हायवेपासून 8 किलोमीटर अंतरावरती हा असा 22 गुंठ्याचा NA plot आहे. या प्लॉटच्या कागदपत्राविषयी म्हणाल तर पूर्णपणे सिंगल ओनर व क्लिअर टायटल असा प्लॉट आहे व सेपरेट नकाशा व सातबारा देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, इलेक्ट्रिसिटी पोल प्लॉटला लागून आहे, त्यामुळे तुम्ही इलेक्ट्रिसिटी कनेक्शन सहजपणे घेऊ शकता. तसेच पाण्याची सोय म्हणाल तर यामध्ये बोरवेलसुद्धा आहे, त्याला 12 महिने पाणी उपलब्ध असते.
या प्लॉटपासून जवळची बाजारपेठ म्हणजेच माणगाव बाजारपेठ ही 1 किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. तिथे तुम्हाला जीवनावश्यक वस्तू सहजपणे मिळून जातील.
मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून 8 किलोमीटर अंतरावरती व माणगावमधील प्रसिद्ध दत्त मंदिरपासून 3 किलोमीटर अंतरावरती हा 22 गुंठ्याचा NA plot आहे. चला तर जाणून घ्या या प्लॉटची किंमत. मित्रांनो, टोटल 22 गुंठ्याचा हा NA plot आहे व या प्लॉटमध्ये एक बोरवेलसुद्धा आहे. या प्लॉटची अपेक्षित किंमत जागा मालकाला 4 लाख रुपये प्रति गुंठा अशी आहे.
या प्लॉटची अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व आमच्या यूट्यूब चॅनल शिवराज कोकण याला सबस्क्राईब करायला विसरू नका.